ह्याच्यात काय म्हणजे चुकीचं आहे असं नाहीच आहे. हे जे म्हणतायत लोक ते खरंच आहे. आता झालं आहे असं की लोकांमध्ये ती ताकद नाही आहे की उमेदवारी चा अर्ज भरावा. लोकलचे जे काही राजकारणाचे वेगवेगळे भाग असतात त्याच्यामध्ये एक भाग हाही आहे की बाबा खूप पैसा लागतो, खूप पॉवर लागते, खूप सारं असं लागतं की जे आपल्याला झेपणार नाही सर्वसामान्य माणसाला, म्हणून आपण आपल्या उंबरठ्याच्या आत राहिलेलं बरं. आम्हाला बदल तर हवा आहे, मात्र त्याच्यात आम्ही स्वतः काही करणार नाही. हां, आम्ही मतदान करायला तयार आहोत, पण आम्ही उमेदवारी अर्ज भरायला आम्ही तयार नाही. अशा पद्धतीची भूमिका इथे दिसते आहे. पारंपरिक पद्धतीने इथं राजकारण चाललेलं आहे, इथंच काय जगातच चाललेलं आहे. म्हणून चांगली लोकं राजकारणात येत नाही आहेत. हा खूप मोठा एक वाईट प्रकार पुढं येताना मला स्वतःला अनुभवायला मिळाला. म्हणून मला असं वाटतं की लोकांच्यामध्ये जे काही रोष तुम्ही बघताय तो आहे, पण त्या रोषाला प्रतिकार करण्यासाठी आपण स्वतः काहीतरी उडी मारून करायला हवं, ही भूमिका अद्यापपर्यंत लोकांमध्ये रुजू झालेली नाही.